Good morning. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आज गावाकडून. तर तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की आम्ही रात्री महाबळेश्वरला आलोय, म्हणजे रात्री खूप उशिरानं पोचलेलो, झोपायलाच इवन जेवायलाच अडीच वाजलेले. तर आता वाजले सकाळचे आठ. तर मी, पप्पा आणि हे आम्ही एवढे आलो शेतात, ते पण कशासाठी, स्ट्रॉबेरी तोडायला. तर चला तुम्हाला दाखवतो आमची शेती आणि शेतात स्ट्रॉबेरी कशी असती आणि ती कशी तोडायची असती <laughs>
हम्म. ते तू कशी तोडते
आणि ती मी कशी तोडते.
हम्म.
काय काय दाखवतो तुमचं?
ते तिकडं थांबलेत कसे असे काम झाले शेतात ना की सभा लावून थांबतात, सभेला थांबल्यात सभेला.
<laughs>
काय गप्पा चालल्या, काय गप्पा चालल्या असतील त्यांच्या.
छायाताईंना वजन नाही का झालं डोक्यावरचं? बऱ्यात ना डोक्यावरचं वजन नाही झालं, हे म्हणतात की सभेला थांबलेत बघा.
हां हां झालं कळलं त्यांना, व्हिडिओ काढतोय ह्यो. लगेच हा निघाले साईडला.
<laughs> चला या तोडायला. तर शेती दाखवा चला स्ट्रॉबेरीची. खरं तर प्रत्येक वेळेस गावाला आले की स्ट्रॉबेरीची शेती तुम्हाला बघायला भेटते, पण जे काही नवीन आपले मेंबर्स आहेत फॅमिलीतले तर त्यांच्यासाठी स्पेशल परत एकदा हा ब्लॉग येतोय.
ही तर ही आमची स्ट्रॉबेरी तोडायची कशी दाखव.
जरा मी ओढणी बांधते म्हणजे मला
रात्री हो
रात
मटण खाऊनच आलोय सकाळ सकाळी, रात्रीच खाल्लं दोन वाजता.
<laughs> खास मटणासाठी एवढा लांब आहे का?
काय काय म्हणतात वहिनी?
<laughs>
नाही डिझेल नाही, आमची सी एन जी आहे बाबा.
पप्पा पूर्ण लालवाले तोडायचीत का?
हो शंभू झोपलाय, ते पडल की सवय पडत नाही. कसं तोडायचं भाऊ, कसं तोडते तू?
असं हे असं घ्यायचं फळ आणि हे असं थोडंसं क्रॉस केलं की तुटतंय.
काय माहिती तिला ढेकळं.
आठ वर्ष झालेत लग्नाला, आठ वर्ष.
आठ वर्षात जसं काय जसं काय रोज येते तोडायला.
आठ वर्षात ना मी आठ वर्षात ना कमीत कमी अठरा वेळा तरी आली असेल शेतात, हाय ना बाप्पा तोडायला?
हो
पण जेव्हा येते तेव्हा येते ना, जेव्हा नसते तेव्हा नाही येत, जेव्हा असते तेव्हा.
हम्म हम्म
हा हो.
तुम्ही तोडायला चालू करा चला.
हम्म इकडं पप्पा तुम्ही दाखवा कसे तोडायचे.
हे बघा अशी तोडायची.
असे तोडायचे चुटुक चुटुक लगेच तुटून जाते.
हे असं.
तर ह्याच्या समोर इथं टेबल लँड पाचगणीचं.
इकडे बाजू का नाही त्याची?
स्ट्रॉबेरीचा शेप बघा कसा झालाय, टोपी जसं काय महाराजांचे मावळ्यांचे टोप्या असतात ना अशा, है ना, तसं शेप आलाय.
हम्म हम्म ती तशीच ठेव.
भारी आलाय ना. खाऊन बघू का?
टोपी खाणार होय तू?
टोपी खाते.
हम्म
हम्म, मस्त आहे.
हम्म व्याव आहे का?
वाव द्यावे वाव.
व्याव वाव नाही, ते मावशी म्हणते ना व्याव, तसं आहे व्याव.
<laughs> ब्रश नाही केला काय नाही, तोंड नाही धुतला आणि स्ट्रॉबेरी खायला डायरेक्ट चालू.
ते ब्रश न करता खाल्ल्यावर हे होतं ते नाही का. ही घ्यायची अशी अशी खायची.
हा, आणि खातच राहायचं,
हम्म तोडायचं बघू नंतर. मी जास्त खात नाही, एखादा असं घेतलं तर खातो.
तोडायचं राहू द्या.
असं घ्यायचं ना. तिकडं ते आमचा नवरदेव असतो, लय उशीर आलेला असतो तोडायला.
आता नवरदेव आता बाप होत असतो. <laughs> आता नवरदेव नवरदेव राहत नसतो.
नवरदेव आता थोड्याच दिवसात तो थोड्याच दिवसात तो बाप होत असतो.
<laughs>
आणि बाप झाल्यावर त्याच्या मागं पोरं खेळवायचा धंदा लागत असतो. त्याच्यामुळं ते आता काही घरातनं त्याची सुटका होत नसतो, आहे ना. तोंडून आले, आठ दिवस आंघोळ करत नाही ते. <laughs> तिकडून चाचा आलेला असतो. चाचा बिड्या फुकत फुकत तिकडे दोन बिड्या फुकत फुकत इथं आलेला असतो.
आणायला जातो.
हा किती किती फुकले आता आता?
दोन.
दोन दोन बिडी फुकून आलोय तोडायला, है ना. त्याच्यामध्ये लसूण का लावलाय? नाही नाही, पण तिथं ते रोप हे झालेले असतील ना तिथली, मग का असाच मध्येच लावलाय असाच
आणि हे लसूण एवढा मोठा मोठा होतो ना काढल्यावरती तुम्हाला दाखवेल, म्हणजे जसं की आपला कांदा असतो नॉर्मल तेवढा मोठा लसूण होतो इथला. ते कशामुळं?
का होतो? भांड कशामुळे? खत.
स्ट्रॉबेरीला जे जातात ना ते त्याला पण लागतात
हम्म
स्ट्रॉबेरीची जी खतं असतात ना,
ना.
हां, मग ते
बडा बडा
स्ट्रॉबेरीच्या खतांमुळं त्याला जास्त हा
ऐसा बडा बडा होता है वो.
हा बडा बडा होत आहे,
खाने के लिए वो लय भारी भारी रहता है.
भारी भारी राहत आहे. आम्ही लसूण कधी विकत घेत नसतो, आम्हाला लसूण इकडूनच येत असतो पुण्याला.
हम्म येत असतो.
येत नसतो, आम्ही घेऊन जात असतो.
<laughs> चालतंय मग आता तोडा.
काय गरज आहे का रे शायनिंग मारायची? इथं स्ट्रॉबेरी खात बसलाय. कसं खातो? खा खा तू खा.
करतो करतो बडा करतो.
लाजतो काय आता? व्हिडिओ चालू केला की लाजतोय. एवढ्या वेळ तर चांगला हाणत होता की दाबून. व्हिडिओ चालू आहे म्हणून लाजतोय तो. शंभू तो लाजतोय व्हिडिओ चालू आहे म्हणून.
ठीक आहे ठीक आहे
तो हळूहळू खायला लागला.
ठीक आहे.
अरे घोड्या का अजून खायचे? अजून पाहिजे, घे घे, अजून पाहिजे. पहिले हातातली खा, मग शायनिंग मार तिथं.
कसं बघते रागाने, रुसलंय वाटतं ती, रुसलंय वाटतं. <laughs> चोंग्या. अरे भरायला किती वेळ लागेल मम्मी ही सगळी? भरायला किती वेळ लागेल सगळी? तू काय करते?
मी ट्रे करते.
ट्रे, ते पॅकिंगच्या वाट्या भरायला ट्रे, ते ट्रे बनवणार. अरे ते काय करते इथं? ते वळवळ करते बघ त्यात.
बाबा नको पडल, तुम्ही हलवू नका, हलवू नका.
त्याच्या त्याला खेळू दे.
बाप्पा येते, गणपती बाप्पा.
येतोय का बनवायला?
परी परी पडायला बघ.
हो. तशी हुशार आहे तू.
हो, ट्रेस बनवायची कामाची.
ट्रे बनवायच्याच कामाची फक्त ती, दुसरं काय तिला भरायला येत नाही. हा कसे भरायचे दाखव.
अगं बरोबर आहे का?
हे असे
असे हे असे बघ, तुला असे म्हणला बरोबर, असे म्हणला तुला,
असे भरायची वाटी.
असे भरायचे.
अशी वाटी भरायची.
हा एक बघू दाखव, चल.
हे फळ असं, हे फळ असं घ्यायचं, हे असं लावायचं,
पर पडला.
असं घ्यायचं, असं घ्यायचं
हे असं घ्यायचं, हे असं लावायचं, हे परत असं घ्यायचं, परत असं लावायचं, हे परत असं परत घ्यायचं, हे परत असं लावायचं, हे परत हे असं घ्यायचं, बघायचं बघायचं, परत
तो तो ह्यो कसा
आणि खाऊन टाकायचं.
असं लावायचं. नाही नाही,
<laughs>
मधू, काय झालं ग राणीला?
हे परत मोठं घ्यायचं, असं असं चुटू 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 असं लावायचं.
काय होतंय ग? काय होतंय? असं केलं तिने सोबत अशी
आणि मग आता झाली बारकी साईज, आता मोठी घ्यायची, असं घ्यायचं, हा असं घ्यायचं, असं लावायचं,
वर मोठी खाली बारकी.
जो जो ऐ अरे तुझी काशी.
हे असं घ्यायचं, हे असं लावायचं, हे परत असं घ्यायचं, हे परत असं, हे
हे बघ कसं करते. अगं वळ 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 चाललंय.
बरं का ते असं हे केलंय ना, त्याच्यामुळे पडायची भीती.
हे एकदा असं घ्यायचं, परत असं लावायचं, असं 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 असं
गप बाई, पडत तर काय.
पडतं वय.
लावायचं, असं लावायचं.
पप्पांचं तिकडं सेपरेट का बरं? तुमचं सेपरेट का बरं तिकडं?
वेगळे निघाले.
हा सेपरेट राहतात ते, ते सेपरेट त्यांच्या मालाचं सेपरेट पैसे घेतात. मम्मीचे आणि पप्पांचे भांडणं होतात मग, हे फळ तुम्ही का उचललं, ते तुम्ही का उचललं, असं मग मी भरणार होते. मग त्यांची परत ते मी एवढ्या वाट्या भरल्या, तुम्ही तेवढ्या भरल्या, त्याच्यावरून भांडणं होतात. मग ते दोघांची खुंखार भांडणं होतात, म्हणून त्यांनी आपलं सेपरेट सेपरेट चालू केले. पप्पा तिकडे सेपरेट भरतात, मम्मीच्या इकडे सेपरेट. आणि भांड तू तू भरलेल्या वाट्या कोणाच्यात, मम्मीच्यात का पप्पांच्यात?
सगळा मीच घेऊन जातो.
<laughs> सगळं तू हे दोघं भरतात आणि तूच घेऊन जातो ना सगळं. बरं चहा चपातीचा नाश्ता ना.
गप.
गोप गोप नको दाखवू माझा नाश्ता, असं म्हणणं आहे त्यांचं.
किती गँग कामाला लागली बघा. इकडे एक जण ट्रे करतय, इकडे मम्मी भरतात, इकडे हे भरतात, इकडे ताईसाहेब भरतात, पप्पा फुल बिझी, आणि इकडे हे फिरतात.
आणि मी मी इकडे बसणार आहे आता.
बसा बसा भरा. तर हे असा विषय. एका ट्रे मध्ये किती बसतात ह्या वाट्या?
आठ.
आठ.
आठ वाट्या. एका ट्रे मध्ये अशा आठ वाट्या बसतात.
हम्म.
तर का हे अशा वाल्या वाट्या भरल्यात, दाखवले ना तुम्ही?
हम्म.
हा, तर इकडे जाऊ बाई आणि इकडं पप्पा भरतात.
सासरे.
सासरे म्हणायचं का? बरं, सासरे.
हो, पप्पा म्हणती चांगलं म्हातारी.
आणि इकडं स्पीड मध्ये ट्रे कसे बनवायचे हे मला शिकवत होते. स्पीड मध्ये ट्रे बनवायचे.
फॅक्टरी तयार आहे. आणि इकडं गृहमंत्री,
आणि इकडं गृहमंत्री, अजून अर्थमंत्री कुठे आहेत?
अर्थमंत्री, गृहमंत्री, मुख्यमंत्री तेच आहे, सगळं तेच आहे.
सगळे तेच आहेत होय.
चला पेमेंट करा मग, त्याला सांगा मग पेमेंट करायचं.
तर बघा फायनली आंघोळ झाली. ते स्ट्रॉबेरी वगैरे ह्यांनी भरली दिली पण. आणि मग आता माझी आंघोळ झाली. शंभूला आणि परीला आताच आंघोळ घातली आणि आता मी बसली चहा आणि चपाती खायला. तर आता वाजले दुपारचे एक.
एवढ्या लवकर.
तर चहाचा टाइम दुपारी झालाय आणि मी दुपारच्या बारा वाजता आंघोळ केली.
आणि कालचं जेवण रात्री दोनला.
आणि हा कालचं जेवण रात्री दोनला झालंय आणि ह्यांनी पण आताशी आंघोळ केली. तर आता आम्ही खातोय चहा बिस्किट. इकडे आमच्या जाऊबाईंनी सगळा स्वयंपाक स्वयंपाक करून ठेवला. आमचं होईपर्यंत तिकडं बाहेर स्ट्रॉबेरीचा तोपर्यंत जेवण वगैरे झालं. आता फक्त कपडे धुवायचे राहिलेत. एका जाऊबाईंनी अर्धे कपडे धुतलेत आणि ते गेलेत बाळाला झोपवायला. तर आता बाकीचे कपडे मी धुते, चालतंय ना?
जो हा हा हम्म.
बाकीचे कपडे धुवायला जाते आता.
तोपर्यंत जेवायला का काहीतरी
तर बघा इकडं शंभू आणि मी चहा बिस्किटचा कार्यक्रम चाललाय. आणि शंभूचे पप्पा डायरेक्ट मटण सुक्क पातळ चपाती डायरेक्ट मटणावर. आमचा इथं नाश्त्याचा टाइम चाललाय आणि ह्यांचा डायरेक्ट जेवणाचा आहे.
सुट्टीच द्यायची ना.
<laughs> तसं तर आमचा बी जेवणाचा टाइम झालेला, पण आम्ही बसलो उगाच चहा पीत. हाय का रे शंभुडी?
हम्म.
म्हातारी एवढी सासू आहे म्हणतेस होय अजून. बघा ही म्हातारी एवढा चहा दिलाय तरी पण तिला कमी आहे म्हणते, एवढी सासू आहे म्हातारी पोरगी एक म्हातार बाय, म्हातार बाय घरातली ही चहा कोंबडी.
काय घेऊ घे तू
ह्यांची भांडणं चालल्यात बिस्किटावरून. एवढी बिस्किटं पडले तरी पण हावरेट सारखं करती म्हातारी कुठली चहा पिती.
दर
दात बघू दे परी, दात बघू दे, दात दात तर बघा कुठल्या कुठल्या देशाचे नकाशे झालेत काही नो. तर इकडं बघा कपड्यांचा ढीग पडलाय हा एवढा, आणि इकडं आमच्या जाऊबाईंनी धुतलाय हा एवढा एवढा मोठा कपड्यांचा ढीग. आणि बघा आता पाणी बंद केलंय का का गेलं? पाण्याखाली कपडे धुतात, पाण्याखाली नुसत्या. लय पाण्याचं इकडं उतू येते ह्यांना नुसतं पाणी धो धो पाण्याखाली धुतात. ओ उठत आहे आता मी धुते. आणि मम्मी चाललं तिकडं आता आंघोळीला दुपारच्या दीड वाजता बादली आलेलं. तर का इकडं पेटवलाय बम आंघोळीचा. तर इथनं गरम पाणी घेतात. इकडं काही हिटर बिटरचा विषयच नाही. हिटर असतोय कधीतरी बकेटमध्ये टाकतात ना तसा वाला, तर तो कधीतरी टाकायचा. ए तुमचं काय चाललंय परी तिकडं? हे दोघं शायनिंग मारतात परीन शंभू.
कोंबड्या दाखवलं
तर बघा आता आमचं चालू होतं रील्स काढायचं, तर ती रील्स तुम्हाला शॉर्ट मध्ये बघायला भेटेल. खरं तर कपड्यांचा लय मोठा ढिगारा होता, तो सगळा जाऊबाईंनीच धुतला. फक्त हे दोनच कपड्यांचे माझ्या वाट्याला आले आणि त्यांना तिकडं महाराणी बनवून बसवलं आम्ही रील्स मध्ये.
व्हिडिओ साठी.
तर हा व्हिडिओ साठी आणि मम्मीला घेतलेलं, तर ते तुम्हाला शॉर्ट मध्ये बघायला भेटेल ती वाली रील्स.
इकडं मम्मी मम्मी घेतलेली रील्स मध्ये.
तर टुडेज लंचचा मेनू अंड्याच्या पोळ्या, मटण सुक्क पातळ आणि हा भला मोठा राहिलेला भात, चपात्या.
काय कोण खाणार ते?
तुम्ही
राहिलेला भात आहे. काय संबंध माझा?
मग कोण खाणार?
माझं झालं जेवण.
मग कोंबड्या खाणार का? शेवट राहिला तर त्या कोंबड्या खाणार.
हा, राहिला तर कोंबड्या खाणार असं.
भात गरम कर ना.
बंड्या जेवला का ग?
हम्म नाही तर नाही तर मोदक खाईन.
मोदक नाही चालत ना.
राहिलेला भात मोदक खाणार, मोदक खाणार,
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोदक खाणार. खाणार का तू?
तर झालं बघा जेवण बिवण सगळं झालं, भांडी कुंडी झाली सगळं. आता वाजले साडेतीन. तर आता मी बसले फायनली गुंता काढायला केसांचा, जो की मला लय उशीर लागतो केसांचा गुंता काढायला. तर चला तर मग आजचा ए एक मिनिट. तर शंभूची इकडे आल्यानंतर लय मस्ती चालली बाई, तुफान मस्ती करतोय तुफान.
हम्म.
तर इकडे आल्यानंतर काय मी म्हणते, हा तर आमचा इकडचा गावाकडचा सकाळचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सकाळचं इकडचं रुटीन कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंट करून. नेहमीप्रमाणे खूप सारे आशीर्वाद द्या, खूप सारं प्रेम द्या आणि येणारा व्हिडिओ असंच बघायला अजिबात विसरू नका. चला तर मग बाय बाय.